1 डिसेंबरनंतर कापसाचे बाजारभाव कडाडणार. आंतरराष्ट्रीय कापूस बाजारामध्ये मोठी हालचाल सुरू. शिवाय CCIकडून सुद्धा सर्व कापूस खरेदी करण्याचा निर्धार. बघा शेतकरी बंधूंनो, भारतामध्ये सध्या कापसाचं उत्पादन हे आता इतिहासातील निचांकी पातळीवरती आहे आणि याचमुळं राज्यामध्ये कापसाचे बाजारभाव हे सध्या कडाडण्याच्या अवस्थेमध्ये आहे. सध्या राज्यातील कापसाचा हंगाम हा जोरदार सुरू असून राज्यातील ज्या महत्त्वाच्या बाजार समित्या मग त्यामध्ये काटोल असेल, भिवापूर असेल, पारशिवनी बाजार समिती असेल, समुद्रपूर कापूस मार्केट असेल, बुलढाणा असेल, भद्रावती अशा बाजार समित्यांमध्ये कापसाला जवळपास 6000 ते 8100 रुपयापर्यंत त्या ठिकाणी सरासरी बाजारभाव मिळतोय. याशिवाय याच हंगामामध्ये त्या ठिकाणी अकोट बाजार समितीमध्ये 9500 रुपयांचा दर देखील त्या ठिकाणी मिळाला होता. शिवाय केंद्र सरकारनं सुद्धा 31 डिसेंबरपर्यंत कापसावरती आयात शुल्क त्या ठिकाणी लावलेलं नाही, परंतु त्या ठिकाणी 31 डिसेंबरच्या नंतर त्या ठिकाणी जे काय कापसावरती आयात शुल्क आहे ते त्या ठिकाणी लावण्यात येणार आहे. गुणवत्तापूर्ण जे काय कापसाचं उत्पादन आहे ते सुद्धा अजून त्या ठिकाणी राज्यामध्ये कमी आहे. कापसाची लागवडसुद्धा त्या ठिकाणी एकंदरीतच पूर्ण जगामध्ये 2% त्या ठिकाणी कमी झालेली आहे आणि याचा सरळ फटका त्या ठिकाणी उत्पादनाला त्या ठिकाणी बसणार आहे. त्यामुळे येत्या 1 डिसेंबरनंतर कापसाचे बाजारभाव हे त्या ठिकाणी कडाडू शकतात. कापसाला जवळपास 10 ते 12 हजार रुपये प्रति क्विंटलच्या दरम्यान बाजारभाव मिळू शकतो असं बाजारभाव अभ्यासकांचं त्या ठिकाणी म्हणणं आहे. आणि या संदर्भात एक महत्त्वाचा अपडेट व्हिडिओच्या माध्यमातून आपण जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत काळजीपूर्वक पहा आणि चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल चॅनल सबस्क्राईब देखील करा. शेतकरी बंधू हो, देशात यंदा पावसामुळे गुणवत्तापूर्ण कापसाची आवक त्या ठिकाणी आता कमी दिसत आहे, तर दुसरीकडे CCIची जी काय खरेदी आहे ती आता त्या ठिकाणी वाढत चालली आहे. त्यामुळे गुणवत्तापूर्ण कापसाचा भाव अनेक बाजार समित्यांमधील मागील आठवडाभरात त्या ठिकाणी वाढला आहे. राज्यातही काही बाजार समित्यांमध्ये त्या ठिकाणी कापसाला 7700 ते 7900 रुपयाच्या दरम्यान बाजारभाव त्या ठिकाणी मिळतानाचं चित्र दिसत आहे. याशिवाय देशातील बाजारात मागील 2 आठवड्यापासून कापसाची आवक ही आता वाढलेली आहे. रोज बाजारात 2 लाख गाठींच्या दरम्यान आवक होत आहे. महाराष्ट्र असेल, तेलंगणा, गुजरात असेल, आंध्र प्रदेशसारखं कापूस उत्पादक राज्य असेल, या ठिकाणी कापसाची आवक आता वाढलेली आहे. परंतु येणाऱ्या कापसात गुणवत्तापूर्ण मालाचं प्रमाण हे त्या ठिकाणी आता कमी आहे असं व्यापाऱ्यांचं म्हणणं आहे. त्यातच CCI म्हणजे कॉटन कॉर्पोरेशन ऑफ इंडिया हे सुद्धा त्या ठिकाणी खरेदीमध्ये उतरलं आहे. हमीभाव बाजारभावापेक्षा जास्त असल्यानं शेतकरी CCIला कापूस सध्या त्या ठिकाणी विकत आहे. CCIकडून कापसाला 8110 रुपयांचा बाजारभाव त्या ठिकाणी मिळतो आहे. याशिवाय CCIनं देशात आतापर्यंत 570 खरेदी केंद्र सुरू केली, त्यापैकी 168 केंद्र ही त्या ठिकाणी महाराष्ट्रामध्ये आहे. या खरेदी केंद्रावरती कापसाची खरेदी वाढलेली आहे. देशभरात रोज 1 लाख गाठी कापसाची खरेदी होत असल्यानं बाजारात येणारा जो काय निम्मा कापूस आहे तो आता CCI त्या ठिकाणी खरेदी करत आहे. याचा आधार खुल्या बाजारातील दराला त्या ठिकाणी मिळाला आहे, कारण जे व्यापारी खुल्या बाजारात त्या ठिकाणी कापूस खरेदी करतात ते त्याच व्यापाऱ्यांनी आता खुल्या बाजारातील जे काही दर आहेत ते वाढवले आहे. कारण की जो काही शेतकरी आहे आता तो शेतकरी CCIला कापूस विकताना त्या ठिकाणी दिसत आहे आणि यामुळं खुल्या बाजारात देखील कापसाचे भाव सुधारले आहे. गुणवत्तापूर्ण कापसाचे भाव काही बाजारामध्ये जास्त त्या ठिकाणी आता दिसत आहे. याशिवाय राज्यातील काही बाजारात गुणवत्तापूर्ण कापसाचा भाव हा 7700 ते 7900 रुपयांच्या दरम्यान आहे, तर कमाल भाव काही ठिकाणी 8000च्या पारही त्या ठिकाणी गेलेला आहे. पण या भावात खूपच कमी कापूस त्या ठिकाणी विकला जात आहे. कापसाचा सरासरी भाव 7000 ते 7300 रुपये आहे. त्या ठिकाणी जास्तीत जास्त कापूस याच दरानं त्या ठिकाणी अजूनपर्यंत त्या ठिकाणी विकला जातोय. बघा, सरासरी बाजारभाव सध्या हमीभावापेक्षा किमान 1000 रुपयांनी कमी आहे. त्यामुळे शेतकरी CCIच्या खरेदीला त्या ठिकाणी सध्या पसंती देत आहे. CCIच्या खरेदी केंद्रावरती आवक वाढत असल्यानं त्यामुळे खुल्या बाजारात देखील गुणवत्तापूर्ण कापसाची आवक कमी झाल्याचं चित्र त्या ठिकाणी व्यापारी सांगत आहे आणि यामुळं खुल्या बाजारात देखील गुणवत्तापूर्ण कापसाला जवळपास 8 ते 8,500च्या दरम्यान बाजारभाव मिळतोय. त्यामुळे शेतकरी मित्रांनो, तुमच्याकडे जर का कापूस असेल आणि तुम्ही जर का कापूस उत्पादक शेतकरी असाल तर रोजचे बाजारभाव पाहून रोज जर तुम्ही कापूस विक्रीचं नियोजन जर का त्या ठिकाणी केलं तर तुम्ही त्या ठिकाणी जो काही नफा आहे तो तुम्हाला मिळू शकतो.